शिवाचार्यांनी उठून पाया पडले मोबाईल मध्ये. भाव म्हणजे आपल्याला माहित नाही साहेब कोण आहेत, पण सोरटी सोमनाथच्या जगद्गुरूंनी उठून पाया पडले आणि विचारलं मला ह्या नंबर द्या, कारण असा माणूस माझ्या आयुष्यात ह्याच्या अगोदर कोणता झाला नाही असं स्वतः सोरटी सोमनाथचे जगद्गुरू म्हणले. त्याचबरोबर आम्ही ज्यावेळेस आपल्या जवळ उदाहरण घ्यायचं म्हणलं तर स्वामींचे गोटेकडे आम्ही ज्यावेळेस स्वामी गेलेले त्यांचे वंशजाचं कपड्याचं देवाच्या देवाचे कपडे किंवा देवाचे अलंकार मिळायचं दुकान पंढरपूरमध्ये पश्चिम द्वाराला आहे. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या पाठीमागे पश्चिम द्वाराला गोटे स्वामींच्या वंशजांचं दुकान आहे. आम्ही ज्यावेळेस मी दाजी साहेब त्यावेळेस पवनदादा पण इथं मंदिर वाचायचे. आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला गेलो त्यावेळेस साहेबांना फक्त माहित होतं की हे वंशज आहेत, पण आम्हाला माहित नव्हतं हे वंशज आहेत म्हणून. ज्यावेळेस पंढरपूर सारख्या एवढ्या मोठ्या ठिकाणी लाखो भाविकांना आपल्या साहेबांकडे बघून पळत येऊन ते ज्यावेळेस आजी पाया पडल्या त्यावेळेस आम्हाला कळालं साहेब कोण आहेत. फक्त एवढंच मी एवढंच म्हणतो, ज्या एखादी आई कशी आपल्या बाळासाठी जे काही सगळं करते तसं माझ्यासाठी सगळं साहेबांनी केलेलं आहे. एखादी गाय कशी आपल्या वासरासाठी जे काही सगळं करते तसं साहेबांनी माझ्यासाठी केलेलं आहे. एखादी पक्षी आपल्या चोचीतून दाण्यातला दाणा लहान कसा आणून आपल्या पिल्लाला देते, ते जे काही सगळं केले ते मला माझ्या साहेबांनी केले. त्यामुळे माझ्यासाठी साहेब मला स्वामी नंतर कळाले. ज्यावेळेस एकवीस पारायण झाली त्यावेळेस स्वामींची अनुभूती आली. पण ज्यावेळेस एकदम पहिल्या दिवशी ज्यावेळेस आम्ही इथं आलो, दाजींना बाहेर भेटलो, आत ज्यावेळेस गेलो त्यावेळेस मला फक्त साहेबांच्या अगोदर एकदम जवळून म्हणलं तर संपर्क फक्त भैयू महाराजांचा होता. पण ज्यावेळेस दरवाजा उघडल्या उघडल्या आम्हाला मला आणि भैयाला जे दिव्य तेज दिसलं ते साक्षात भैयू महाराज समोर असल्यासारखं दिसलं. त्यामुळे फक्त एवढंच आहे की आता एक मला आता कोण कोण म्हणतंय स्टेटस ठेवल्यावर अरे एवढा कसा काय हे झालाय, पण मला एवढंच माहित आहे की फक्त साहेबांमुळे आहे म्हणून मला पाच तालुक्यात ओळखते. मी जर साहेबांकडे नसतो तर मला राजापूर हे डबक्यातलं गाव सोडून मला तालुक्यात पाच तालुक्यात सोडूनच द्या, तुमचा सांगली जिल्हा तर विशेष बाजूला आहे. मला राजापूर सोडून, राजापूरचा अकराशे एकराचं शिवार सोडून मला अपेक्षित कधी हा माणूस बाहेर कुठं कळाला नसता. फक्त एकमेव साहेबांमुळे कंपनी आहे, कंपनीत काम व्यवस्थित आहे, घरचं व्यवस्थित आहे, जे काय आहे ते सगळं साहेबांमुळे. धन्यवाद.
शिवचिदंबर.
अ, पहिला स्टार्टिंगला आम्हाला म्हणजे स्वामींबद्दल काहीच माहिती नव्हतं. त्यावेळी आम्ही एके ठिका- ठिकाणी राहत होतो. त्यावेळी त्या शेजारच्या काकू मला म्हणाला की अगं असं असं समोरचे ते शिवचिदंबरला जाते आणि तू पण तुझ्या मिस्टरांना सांगून बघ की असं असं मंदिर चांगलं आहे. तर त्यावेळी मी यांना बोललेले. त्यावेळी आमची जरा आर्थिक परिस्थिती खूपच ढासळली होती आणि मला बाळ पण नव्हतं. तर त्यावेळी यांना मी सांगितलं तर ते म्हटले की असं काही नसते, असं केलं असतं तर मी तेच केलं असतं. मग काही दिवस पुढे असंच गेले, परत त्यांनाच त्यांच्या मित्रांनी कोणीतरी सांगितलं की असं असं साहेब आहेत आणि त्या मंदिरावर त्यांनी स्टॅम्प स्टॅम्पवरती सही करून देतात. तर हे पण गेलेच. जसं आपलं विचार कसं आहे, कुठली पण गोष्ट आपल्या पूर्ण गळ्याशी आलेली असते त्यावेळेलाच आपण त्या त्या वाटेला जातो. तर त्यांनी गेले, मग साहेबांनी असं असं सांगितलं, ठराविक आम्हाला जप दिला होता आणि जप चालू झाला. जप चालू झाल्यानंतर म्हणजे लिहायला सुरुवात केली दोघांनी आणि तितक्यात म्हणजे इतकं म्हणजे इतकं पूर्ण असं टेन्शन आलेलं, टेन्शन पण आणि पूर्ण म्हणजे परिस्थिती इतकी आहे की तुम्ही विचार करा, जपाची वही घेण्या इतपत सुद्धा आमची परिस्थिती नव्हती, इतकी परिस्थिती खालावली होती. आणि परत थोड्या दिवसांनी असंच दिवस गेले आणि मला पण दिवस गेले. आम्हाला इथल्याच कवठेमहांकाळच्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्ही टेस्ट ट्यूब बेबी करा, तुम्हाला म्हणजे काही होतच नाहीये, परत बाळाचं काहीच प्रोसेस होत नाही. परत आम्ही एक वर्ष ट्रीटमेंट घेऊन पूर्ण ट्रीटमेंट बंद केली, परत आशा सोडून दिली. आणि असं स्वामींच्या मार्गावर आल्यावर आम्हाला माझी मुलगी आहे आता आरोही, ती मुलगी झाली. हळूहळू हळू परिस्थिती पण सुधरत गेली आणि खूप सारी माणसं भेटली. आणि आमची परिस्थिती सगळ्यांच्या समोरच आहे, कुणाला काही सांगायची गरज नाही, बऱ्यापैकी लोकांना सगळ्यांना माहिती आहे. परत थोडे दिवस गेल्यानंतर परत दुसऱ्या बाळाला पण प्रॉब्लेमच होता, त्यावेळी पण ट्रीटमेंट घेऊन सोडली. साहेबांनी म्हटलं तुम्ही काय काळजी करू नका, प्रत्येकाला असं असतंय की आपला सुखी संसार होण्यासाठी एक मुलगी एक मुलगा व्हावं, मुलगा मुलगी भेद नाही पण प्रत्येकाला वाटत असतं. मग त्यावेळी साहेब म्हणले की तुम्ही जप करा, तुम्ही फक्त स्वामींवर सोडून द्या. आणि दुसऱ्या वेळी पण मग मला दोन वर्षाचा मुलगा झालाय. परत परवा पण आईची पण परिस्थिती माझ्या डाऊन झालेली, म्हणजे शुगर जास्त होती तिला आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की अंगठा काढायला लागणार आहे म्हणून, अंगठ्याला ते गँगरिंग असं काहीतरी झालं होतं. सगळ्या सिनियर डॉक्टरांनी पण सांगितलं होतं की अंगठा काढायलाच लागणार आहे. त्यावेळी जस्ट माझे मिस्टर म्हटले की बघ साहेबांना विचारून काय म्हणते. आणि मनात विचार असा आला की आता सगळेच डॉक्टर असं सांगायला लागलेत म्हटल्यावर आपण पुढं म्हणजे काय करणार, साहेबांना तर आपण सांगून त्यांना कशाला कोड्यात पाडायचं, पण सांगायचं म्हणून सांगितलं. साहेबांनी म्हटले की तुम्ही काळजी करू नका आणि काढले तर अंगठा काढू देत. परत मी म्हटलं साहेब अंगठा नको होता काढायला. येत नाही आवाज? हॅलो, तर साहेब म्हणले की तुम्ही फक्त संकल्प सोडा आणि पारायण पारायणला सुरुवात करा आणि वरचे डॉक्टर स्वतःहून सांगतील की अंगठा काढायची काय गरज नाहीये. तर तसंच झालं. मी माझ्या मनात म्हणलं तर एवढे सगळे सिनियर डॉक्टर सांगायला लागलेत की नाही अंगठा काढायलाच लागणार आहे, अंगठा काढायलाच लागणार आहे. आणि काय चमत्कार झाला, आम्ही ऑपरेशन करायसाठी आईला घेऊन गेलो ऑपरेशन थिएटरमध्ये, म्हणजे ते डॉक्टर चेक करायला आले वरचे सिनियर, तर त्यांनी स्वतःहून सांगितलं की आता काही गरज नाही ऑपरेशन करायची आणि अंगठा काढायचा पूर्ण वाचलेला आहे. आणि आता आईचा अंगठा पहिल्यासारखा व्यवस्थित झालेला आहे. शिवचिदंबर.
आहेत आहेत पाठीमागे अजून आहेत.
हॅलो, यानंतर कोण बोलणार असेल तर बोला.
सुरुवातीचा अनुभव म्हणजे मला सर्दीचा त्रास होता आणि सुरुवातीचा अनुभव म्हणजे मला सर्दीचा त्रास होता आणि मी बरेच डॉक्टरांना दाखवलं. तर तिथं एक मिरजेच्या अशोक पाटील डॉक्टरांना दाखवलं तर ते म्हटले की नाकाचं हाड वाढल्याने ऑपरेशन करावं लागेल. मी आम्ही म्हटलं लगेच शक्य नव्हतं. मग आम्ही म्हटलं आता मुलांना सुट्ट्या लागू दे करूया असं म्हणता म्हणता सहा महिने गेले. पण म्हणजे औषध गोळ्या घेतले तरी पण काही फरक झाला नाही. एक दिवशी असं साहेब घरी आल्यानंतर आम्ही बोलत बसलेलो. मग साहेबांनी विचारलं की तुमचा काय प्रॉब्लेम आहे सर्दीचा, घशाचा? पण मग साहेबांना सांगितलं, डॉक्टरांनी असं सांगितलं ऑपरेशन करा म्हणून, पण आता लगेच शक्य नाही, मे महिन्याच्या सुट्टीत करायचं म्हटलं. ठीक आहे म्हणजे साहेब, तुम्ही एक लाख आठ हजार जप लिहा आणि नव्वद हजार जप पूर्ण झालं की मला सांगा. मग आम्ही नव्वद हजार जप झाल्यानंतर साहेब एक दिवशी असं घरी आल्यानंतर मी सांगितलं साहेबांना की साहेब नव्वद हजारला जास्त जप झालाय आणि आता काय करू दे, दवाखान्यात जाऊ दे का? तर साहेब म्हणले हो ठीक आहे, जावा तुम्ही, चार दिवसानंतर जावा. आम्ही डॉक्टरांच्याकडे त्याच डॉक्टरांच्याकडे गेल्यानंतर ते डॉक्टर म्हणले की त्या डॉक्टरांना मी सांगितलं तुम्ही ऑपरेशन करायला सांगितलेलं, नाहीतर पुढची कॅन्सरची पण स्टेप होऊ शकते म्हणून सांगितलेलं म्हटलं. डॉक्टर म्हणले, डॉक्टरांनी चेक केलं होते, म्हणले असं शक्यच नाही, मी ऑपरेशन करायला सांगितलंच नाही तुला आणि असं म्हणजे तुला दुसऱ्या कुठल्या तर डॉक्टरांनी सांगितलं असं. म्हणलं नाही, आम्ही वर्षाच्या मागं आलेलो आणि तुम्ही लगेच ऑपरेशन करायला सांगितलेलं बघा म्हटलं. तर ते म्हणले नाही, नाकाचं हाड वाढलेलं ते पण सगळं व्यवस्थित आहे आणि आता काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे ऑपरेशनची गरज नाही. आणि आता सहा सात ते सात वर्ष झालं कसली सर्दी वगैरे काही नाही, व्यवस्थित आहे सगळं. परत असंच एकदा आणखी साहेबांना सांगितलं, ते साहेबांच्या कृपेनं ऑपरेशन कॅन्सल झालं. परत असंच एक थोडे दिवस गेल्यानंतर कानानं पण ऐकायला कमी यायला लागलं, थोडंसं सर्दीचा प्रॉब्लेम झाला मला. मग आम्ही साहेबांना न विचारता दवाखान्यात गेलो, तरी पण नामस्मरण चालू होतं. तिथं गेल्यानंतर जे मी डॉक्टरांना सांगितलं की मला ऐकायला येत नाही आणि घरचे सगळे म्हणतात की असं शक्य नाही ऐकायला तुला येणार, तरी पण एक महिनाभर काढली. महिन्यानं ते डॉक्टरांच्या गेलो, डॉक्टर म्हणले बरं आपण तुझ्या समजुतीसाठी चेकअप करूया. आम्ही गेलो त्याच डॉक्टरांच्या अशोक पाटलांच्याकडं, चेकअप केलं तर माझा आपला जप चालूच होता, सगळे चेक केले तर ते पण म्हणले की नाही काय ना कानाचा पण काही प्रॉब्लेम नाही. आणि असं करता करता नामस्मरणवर जोर दिला आणि माझं पुन्हा कानाच व्यवस्थित पहिल्यासारखं ऐकलं. शिवजी बरोबर.
शिवचिदंबर शिवचिदंबर. तर मला स्वामींचा आलेला अनुभव, स्वामी आणि साहेब यांच्याबद्दल मला आप्पा आणि माझे मम्मी पप्पा यांच्याकडून दोन वर्षाच्या अगोदर एकदा झालं, तेव्हा मी स्वामींकडे साहेबांकडे आले, स्वामी साहेबांचं दर्शन घेतलं. तेव्हा स्वामी मला वाटतं साहेबांनी मला तीन लाख मंत्र, एकावन्न प्रदक्षिणा आणि सात नारळाचं तोरण असं एकवीस शनिवार सांगितलेलं. मी घरी गेले, काय असं सगळेजण सांगतात त्याप्रमाणे थोडंफार लिहिलं, एक मला वाटतं पाचशे मंत्र लिहिले असते. तिथून पुढे नाही माझी इच्छा झाली ते सगळं लिहायचं. परत पारायण पण मी फक्त एकच वेळेस वाचलं, त्यानंतर पण नाही माझं मन झालं. मग आयुष्यात एक मोठं वादळ आलं, मोठा टर्न आला, परत मी साहेबांकडे आले. साहेबांनी मला ओळखलं की तू पाठीमागच्या वेळेस येऊन गेलेस. हा म्हणलं मी येऊन गेले. मग साहेब मला म्हणले आता एक काम कर, मला म्हणले फक्त तीस हजार मंत्र लिहायचे. मला वाटतं इथं कुणालाच तीस हजार मंत्र कमी साहेबांनी कधीच दिले नाही. फक्त मला सांगितले की तू फक्त तीस हजार मंत्र लिहायचे. बरं ठीक आहे म्हणलं. पण मला साहेबांनी त्यावेळेस ओरडून सांगितलं, तीस हजार मंत्र लिहायचे असतील तर परत इथं यायचं, नाहीतर माझ्याजवळ यायचंच नाही. अगदी ओरडले साहेब मला, रडले मी, रडेपर्यंत साहेब मला ओरडले. घरी गेले, तीस हजार मंत्र झाले, चाळीस हजार झाले, पन्नास हजार झाले. वही घेऊन मी साहेबांकडे आले. साहेबांना वही दिली. साहेब म्हणजे ठीक आहे सुरू ठेव म्हणजे सगळं सुरू ठेवलं, मंत्र सुरू ठेवलं, पारायण सुरू ठेवलं. परत आयुष्यात एक मोठं वादळ वादळ आलं. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे परत मी आले साहेबांजवळ. साहेबांनी मला ते आपल्या मंदिराचा प्रथम वर्धापन दिन होता, त्यावेळेस मी पारायणला बसले. साहेबांनी मला सांगितलं की हा पाच दिवसाचं पारायण कंप्लीट कर, होईल सगळं अगदी व्यवस्थित होते. मी पारायण अगदी मनापासून केलं. पाच दिवस मी स्वतःला एवढं ओळखून दिलं ना त्या पारायणमध्ये, काहीच नव्हतं मला. उपवास केला, पायात म्हणजे चप्पल न घालणं, जेवढं शक्य होईल तेवढं सगळं पाळलं. पाचव्या दिवशी अं, साहेबांचं पद्यपूजा वगैरे सगळं व्यवस्थित झालं. प्रसाद घ्यायला मी बसले, अगदी एक घास घेणार तोपर्यंत मला माझी इच्छा पूर्ण झाली हे मला समजलं. मी प्रसादही घेतला नाही. म्हणजे साहेब बसलेले रूम मध्ये, अगदी साहेबांजवळ पळत गेले त्यावेळेस. साहेब असं झालंय, माझी इच्छा पूर्ण झाली. साहेब म्हणले बघ तुला लगेच म्हणजे पारायण एकच पहिलं तुझं पारायण झालं, तुला स्वामींनी दर्शन दिलं, तुझी इच्छा पूर्ण झाली, ठीक आहे आता तुझी इच्छा सगळी पूर्ण झाली, इथून पुढं अजिबात विसरायचं नाहीये स्वामींना. बोलले ठीक आहे सगळं झालं. पण मी त्यावेळेस साहेब साहेबांना सांगितलं की माझी एक इच्छा आहे की माझे मिस्टर इथं कधीच येणार नाहीये. माझ्याबरोबर ज्यावेळेस ज्या ज्या महिला पारायणला बसलेल्या त्यांना पण मी सांगितलं मी करते ठीक आहे, पण मला मंगसुळीहून इथं परत मी कधी येते मला माहित नाही. त्यावेळेस मी साहेबांना पण बोलले की माझे मिस्टर इथंपर्यंत येणारच नाही. साहेब म्हणले असं कसं म्हणतेस? नाहीच म्हणते, शक्यच नाही म्हणलं, ते कधीच इथं तुमच्या दाराला येणार नाही. पण बघा आता दोन वर्ष झालं कंटिन्यू आम्ही, मी माझी मिस्टर माझी मुलं मंगसुळीहून आरतीला इथं येतोय आणि माझ्यापेक्षा जास्त माझ्यापेक्षा जास्त माझे मिस्टर आणि माझी मुलं माझ्यापेक्षा अगदी स्वामींचं जास्त ते करतायत. सकाळी उठल्यापासून आमच्या घरात आरती, स्वामींचं भजन, आरती तर अगदी व्यवस्थित दोन वर्ष झालं कंटिन्यू आरती असते. आता कसं आहे, आयुष्य म्हणलं की थोडंफार वादळ येतेच. माझं असं पूर्णच आयुष्य चांगलं चाललंय किंवा संकट आलीच नाही असं नाहीये, भरपूर संकट येत आहे, पण त्यातून मी स्वामींच्या कृपेने मला आत्मविश्वास वाढलाय. त्या संकटांना समोर जायची मला ताकद दिली आहे. आणि मी स्वामींना फक्त एवढं म्हणते की आमच्या पाठीमागच्या कर्माची फळं आम्हाला भोगायचे, त्याशिवाय पर्याय नाही. पण ते सगळं भोगायला ते सगळं भोगायला तुमचा आशीर्वाद आमच्या डोक्यावर, आशीर्वादाचा हात माझ्या माझ्या परिवारावर तुमचा नेहमी आशीर्वाद असू दे. शिवचिदंबर.
झाला. मी सहज असं दादा बरोबर, म्हणजे दादा आमचे राजाराम पवार इलेक्ट्रिशियनचं काम करत होते इथं, ते म्हणले आपण असं असं काम घेतले आणि त्यांच्याबरोबर आपण आणि मंदिराची सेवा करायचं असं सेवेसंदर्भातच काम घेतलेलं आहे. ठीक आहे म्हणलं करूया की काय अडचण आहे, आपण कुठल्या पण म्हणजे की काय अडचण आहे, आपण कुठल्या पण मंदिरात गेलो तर सेवाच करत असतोय कायम, आपण कधी दाम घेतलाय म्हणलं, चालतंय म्हणलं करूया, अडचण नाही. मग तिथं आमचं निकमांचं काम चालू होतं, निकम इथं नारळवाले आपले, त्यांच्याबरोबर तिथं आलो. तिथनं मग इथं तेव्हा काम चालू केलं हळूहळू हळूहळू, म्हणजे लाईट फिटिंगचं आमचं काम इथं चालू होतं. आलो करत होतो काम, करायचं यायचं, साहेब यायचे, बसायचे, बघायचे सगळं कसं करतात काय करतात, लक्ष असायचं त्यांचं. मग सगळीजण यायचे इथं, जर शनिवारी साहेबांनी येऊन भेटायचे, सगळ्यांचं विचारपूस असायचे, काय काय प्रश्न विचारायचे. मला पण राहावायचं नाही, ह्याला आपण पण जरा भेटावं काय भेटावं काय, असं एक दोन तीन महिने गेले. नाही असं नाही, दोन महिने तीन महिने गेले. मग मग धाडस करून एकदा गेलोच मी विचारायला. मग साहेब म्हणले का तुझं काय आहे म्हणले आता या. मग बसलो, म्हणलं असा असा माझा एक विषय आहे, म्हणलं हाय सगळं माझ्याकडे, कमतरता आहे अशातला काय भाग नाही, कसं सुख नाही, म्हणजे घरात जी किरकिर असत्या, म्हणजे वातावरणात जे बदल आहेत, ताळ वाद विवाद तंटा सारखा चालू असायचा, की एवढं शांत व्हावं याच्या पलीकडे काय मागणं नाही म्हणलं जास्त. असं म्हणत म्हणलो मी, ठीक आहे असू दे, एवढं जप कर आणि तो तुला काय करायची तशी गरजच नाही, तू सेवेतच असल्यामुळे तुला काय प्रॉब्लेम पण येणार नाही, पण तुला काय तरी पण मी म्हणलं ती सेवा वेगळी राहिली, सेवा सेवाच्या ठिकाणाला मला काय करायचं असेल तर सांगा. ठीक आहे म्हणले, तू एवढ्या एवढं जपले आणि कवच अष्टक वाचायला चालू कर म्हणले.
दंगा करू नका, शांत बसा.
मी आपलं ती घरात गेल्यानंतर ना चालूच केलं, चालू केलं. मग आता सेवे कामाला जातो, सेवे जातो, इथपर्यंत घरातच माहित होतं. ठीक आहे आता यानं नवीनच मांडलंय, असा जरा विषय जरा झाला. नवरा बायकोचा जरा असतेच की विषय, परत घरातला आई वडिलांचा जाते ना पोरगं कुठं तरी चांगल्या ठिकाणाला, भक्ती मार्गात कुठं बाहेर तर फिरत नाही ना, असं तसं म्हणून आपलं चालू ठेवलं ती कंटिन्यू. हळूहळू हळूहळू मी ती जप वाचन कवच इकडे इकडे वाढवत गेलो. जसं वाढेल तसं वाढेल तसं प्रगती, थोडी थोडी प्रगती घरात पण जाणवायला लागली मला. वातावरणातला बदल, सगळ्यांचे एकमेकाशी जुळायला लागलं, वा विचार पटायला लागले, सगळीजण जरा एक हसत खेळत राहायला लागले. आनंद अडचणी तर असायच्याच, कारण घरात जे काम झालं घराचं त्यामुळं बऱ्यापैकी आम्ही आर्थिक अडचणीत जास्त आलतो. मी एवढंच मी असं डायरेक्ट बोलायचं नाही, मी एवढंच सांगायचं की जे काय अडचण आहे ते तुमचं तुम्ही सॉल्व्ह करा. मग ते सॉल्व्ह करा असं म्हणत तेव्हा आम्हाला साठ ते सत्तर हजार रुपयाचा हप्ता लागला होता बँकेचा. मग एवढे पैशाची जुळवाजुळवच व्हायची नाही. महिन्याला मग इकडनं दहा हजार मागव, तिकडनं दहा हजार मागव, पंधरा हजार मागव असं व्हायचं. मग ती कुठंतरी जुळवून परत पुढच्या महिन्यात असं वडाताण वडाताण चालवत असायची. मग हे कुठं थांबायला पाहिजे म्हणलं स्वामी, एवढं सगळं इन्कम पैसे येत नाहीत अशातला पण भाग नव्हता. लाख सव्वा लाख रुपये इन्कम असायचा, पण ती पैसे जवळ राहायचे नाही आणि हप्त्याला बरोबर अडचण यायची. हप्ताच बँकेत भरायला भरायला टायमाला प्रॉब्लेम आहे. कालांतरानं आमचे एक दुसरे काम टेकवरचं झालं, स्वामींच्या आशीर्वादानं, साहेबांच्या आशीर्वादानं ते काम पण झालं. हप्ता निम्म्यावर आला डायरेक्ट. चौतीसचा पासष्ट हजाराचा हप्ता, सत्तर एकोणसत्तर हजाराचा हप्ता तो डायरेक्ट बत्तीस हजार वर येऊन आणला. एवढं पन्नास टक्क्यांनी रक्कम कमी झाल्यानंतर परत आर्थिक परिस्थिती जरा सुधारलीच ना, हळूहळू हळू सुधारणा होत गेली. ती एक सुधारणा होत गेली, हा चाललंय आपलं व्यवस्थित, आता आता काय अडचण नाही असं म्हणून मी आपलं जप तर हे सगळं चालूच असायचं माझं. माझ्याबरोबर हळूहळू मिसेस पण चालू झाली जप करायला, पोरं जप करायला लागली, आई वडील पण यायचे जायचे कधी मध्ये आधी, असं काय त्यांचं नक्की नसायचं. दुसरा असं वाढत गेलं. परत माझ्याबरोबर जे आम्ही काम करत होतो पहिल्या वर्धापनाच्या टायमाला, मूर्ती स्थापनेच्या वेळेला, आमचे दादा राजाराम पवार, त्यांचं काय असं झालं, त्यांना शुगरचा प्रॉब्लेम होता आणि त्यांच्या शुगरच्या प्रॉब्लेममध्ये असा त्यांना झालं की पूर्ण पायाला गँग्रीन झालं, पंजाला, उजव्या पायाच्या. त्यांचा पाय शेपटी म्हणजे पूर्णपणे डॉक्टरचा इथपर्यंत निर्णय झाला की गुडघ्यातनं काढायचा का मांडीतनं काढायचा, इथपर्यंत फायनल स्टेज झाली त्यांची, त्यांची प्रोसेस प्रोसेस सगळी झाली. मग साहेबांना असं त्या दिवशी गुरुपौर्णिमा होती आणि आम्ही दिंडी घेऊन इथं आलतो. असा असा विषय झालाय असं साहेबांना स्वप्नीलनं कानावर घातलं, मी पण सांगितलं. त्यावेळेला वहिनीने पण त्यांच्या मनापासून स्वामींना विनंती केली. तर दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला त्यांनी चेकअपला घेतलं, त्यांना आणखीन एकदा सोनोग्राफी करायचं ठरवलं, पण त्यावेळेला एक क्षण म्हणजे एक मायक्रॉन, केसापेक्षा बारीक मायक्रॉनच्या गिनती असते, एक मायक्रॉन सुद्धा ती जखम इकडे तिकडे आली नाही. डॉक्टर म्हणले कसं काय शक्य आहे म्हणले, सकाळपर्यंत तर गुडघ्यापर्यंत यायला पाहिजे होतं तासात, आणि तिथनं हल्लीच कशी नाही, शक्यच नाही म्हणले. तिने दोन तीन वेळा सोनोग्राफी केली वरणापर्यंत खालीपर्यंत, पण ते झालंच नाही, हल्लीच नाही जखम जाग्याच ना ती प्लस जे होता पूज झालेला होता, हल्लाच नाही तो तिथल्या तिथं. मग तिथल्या तिथं त्यांनी ती जखम पूर्ण काढली. त्यावेळेला आतलं हाड पूर्ण हाडं दिसत होती पंजाची, पायाच्या पंजाची पूर्ण हाडं दिसत होती, ती मी स्वतः डोळ्यानं बघितलं. एवढं चांगलं एक दोन तीन बोटं फिरतील एवढं ते डबर पडलं होतं पायाला.
मग तशा ठिकाणी त्या परिस्थितीत त्या माणूस आज तो माणूस घोड्यागत असा टनाटन उड्या मारतोय. म्हणजे ती स्वामींचीच कृपा आहे, त्यांच्या सेवेचं फळ त्यांना त्यांनी दिलं. म्हणजे ज्या माणसाचा पाय, मला आता सांगताना तुम्हाला माझ्या भावना ही होत्या त्या, पण जो माणूस आज मुकला असता पायाला, स्वामींच्या आणि साहेबांच्या आशीर्वादामुळं आज तो टणटणीत आहे, उड्या मारतोय. आज आज त्याचं कुटुंब त्याच्या जीवावर सगळं व्यव-, आज व्यवस्थित आधारावर आहे. कुणामुळे आहे ते? स्वामींमुळे, साहेबांमुळे आहे. समजायला वेळ जातोय, आपल्या लक्षात येत नाही ती त्यावेळेला काय झालं काय नाही, पण ती वेळ गेल्यानंतर लक्षात येते की आपल्याला आपल्यासाठी आपल्या गुरुंनी आपल्या स्वामींनी काय केले ते. आता आपण म्हणतोय गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु ब्रह्मा, ते नुसतं म्हणण्यापुरतं होतं आधी. पण आता त्या श्लोकाचा काय अर्थ असतोय किंवा काय त्याला काय महत्व आहे ते आता जाणवतंय थोडं थोडं थोडं. अजून भरपूर जाणवेल घेतलं पुढं सुद्धा, पण आता लक्षात येते की आपल्यासाठी काय आहे ते, म्हणजे त्या अर्थाचा अर्थ काय होतो त्याचा. असाच एक प्रसंग सांगतो तुम्हाला. माझा चुलत भाऊ ऍडमिट होता पुण्याला, त्याला अटॅक आलता, शिरा ब्लॉकेज झालत्या त्याच्या पूर्ण हृदयाच्या, दोन तीन शिरा ब्लॉकेज झाल्यात म्हणून सांगितलं आणि सिरियस आणि अँजिओप्लास्टी करायला लागेल म्हणून सांगितलं होतं. आणि तसं मला ते काय माहीतच नव्हतं, कारण की त्यांनी काय कळवलं नव्हतं, काय नव्हतं. तीन दिवसानंतर ना आमची चुलती म्हणजे आमची काकी शेजारीच राहतो आम्ही एका ठिकाणी, तिने सांगितलं अरे आजीला असं असं ऍडमिट केले आणि अँजिओप्लास्टी करायला सांगितलं आणि सिरियस आणि आयसीयूला आहे. काय झाले म्हणलं, कधी झाले की तीन चार दिवस झालं म्हणलं ते आयसीयू मध्ये आहे म्हणले. मी काय मला म्हणलं काय कोण काय बोललं नाही, काय सांगितलं नाही, काय नाही. मग मी असंच मग ठीक आहे म्हणलं, एकदा साहेबांना बोलून बघतो का बोलतो म्हणलं. तिथले तिथे मी लगेच साहेबांना फोन लावला, असं असं झाले साहेबांनी, भावाला भाऊ सिरियस आहे आणि अटॅक येऊन गेला आणि अँजिओप्लास्टी करायला सांगितले आणि आयसीयू मध्ये. साहेब म्हणले कधी झाले हे? तीन दिवस झाले. मग तुम्हाला आज सांगायला लागलायस काय, मला जरा खोळीच आहे, तीन दिवस झाले का नाही म्हटलं, मला कळायला कळलं, मी तुम्हाला सांगायला लागलो. ठीक आहे, त्याला कवच एकशे आठ वेळा कवच आणि अष्टक वाचायला सांग म्हणले त्यांना शेजारी बसून कोणाला तर काय होत नाही, होते कवर तो असं म्हणले. एक दिवसच कवच अष्टक वाचलं, त्या दिवशी सांगितलं, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी त्या आयसीयू मधनं बाहेर आला, पाचव्या दिवशी त्याला डिस्चार्ज मिळाला. हा एक सगळ्यात मोठा अनुभव माझ्यासाठी. परत दुसरी गोष्ट अशीच झाली भावाच्याच बाबतीत, चुलत भावाच्या बाबतीत. प्रेग्नेन्सीमध्ये असे हजारो लाखोमध्ये एक केस होत्या की जेणेकरून प्रेग्ने प्रेग्नेन्सीमध्ये ती किडनीवर जातं. अचानक तिच्या दोन्ही किडन्या खराब झाल्या, कामच करायचे बंद झाले. ती बाळ डिलिव्हरी झालेली, बाळ एक दोन व एक दिवसाचं, आई इकडं बाळ तिकडं, एक किलोमीटरचं अंतर दोघांच्या मध्ये, बाळाची नाहीची ताटाटोट. तो पण प्रसंग असाच होता की एकदम टोकाची भूमिका होती ती, म्हणजे काय होईल काय सांगता येत नव्हतं त्या म्हणजे आमच्या प्रतिक्रियेला.
त्यावेळेला मग साहेबांना असंच सांगितलं की साहेब असा असा विषय झाला आणि काय करायचं. आणि साहेब म्हणले मी होते व्यवस्थित, काळजी करू नको, फक्त कवच अष्टक वाचायला सांग. मी म्हटलं तिथं तसंच असं सेम सांगितलं होतं, एकशे आठ वेळा रोज कवच अष्टक वाचायला सांगायचं तिच्याजवळ बसून. तिने वाचायला चालू केलं. ती काय आपल्या म्हणजे संपर्कात नाही तिथं, तिने कधी स्वामींना म्हणजे स्वामींची कधी असं जप केला नाही किंवा काय काय नाही काय नाही असं सांगल्यावर ना तेवढंच केलेलं. त्या त्यावेळेला असं झालं की तिने केलं ते सांगत तसं करत गेले. मग ते दोन तीन दिवस जरा जरा फरक पडायला, पण ती काय असं लईच पंधरा दिवस आठ दिवस तिला सहनच होईना गेली. म्हणजे ते ही करायला डायलिसिस करायला लागायचं पूर्ण. मग ते म्हणजे साहेब त्याच्यात काय फरक पडणार झाले अजून, आठ दहा दिवसाचं बाळ आहे, बाळापासून आई दूर आणि आईपासून बाळ दूर, म्हणलं दोघांच्या ताटातट व्हायला नको असा माझा विषय इथं झाला. त्या दिवशी तुम्ही पण होता. साहेब म्हणले मग तुझा मी सगळा जप खर्च करतो बघ, त्याशिवाय मी काही करू शकत नाही. चालते म्हणलं काय साहेब करायला लागत असेल तर करा म्हणले. लई शहाणा आहे म्हणले, असं केले मला तसं नसते म्हणले, होते तू काय टेन्शन घेऊ नकोस, फक्त तर सांगतो तेवढं करायला सांग. त्यांना सांगितले मी ती करायला. आज ती बाळ आणि आई दोघं पण एकदम सुखरूप आणि टणटणीत आहेत एकदम. जिच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या, दोन्ही किडन्या काम करत नव्हत्या, आज दोघ दोन्ही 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 किडन्या एकदम व्यवस्थित आहेत. आणि बाळ आणि आई दोघांचंही एक रूप म्हणजे जी मिलन असावं लागतंय त्या त्या पिरियडमध्ये ते दोघं पण व्यवस्थित आहेत. हा माझा तिसरा अनुभव त्या बाबतीतला. आणि घरात वडील येते जातात, परत मग ते अनुभूती थोडी थोडी बसायला लागली, त्यांना पण विचार पडायला लागले. आता तर काय चिदंबरमय सगळं झाले, सगळं वातावरण घरात कोण काय बोललं तर चिदंबरच म्हणते, कोण काय झालं तर चिदंबरच म्हणते, असा विषय झाला. आणखीन वडील वडिलांचा एक बाबतीतला अनुभव सांगतो. म्हणजे आता त्यांचं पासष्ट सत्तरच्या आसपास अडुसष्टच्या आसपास वय चाललंय. मग ते कसं रानात गेले की काय पण असं काम करतात, करायला लागले की इकडे तिकडे त्यांना होत नाही असं नाही, पण करत असते. त्यांना कधी कधी होत नाही, दमत्यात थकत्यात. मी म्हणतो असे कशाला करताय उगाच झटपट, आपण चार माणसं लावूया करून घेऊया, तुम्ही उगाच दमत बसताय, माझं काय ऐकतच नाही, असं तसं माझं त्यांचं चालू असते. ते म्हणतात काय होत नाही, स्वामी आहेत. आणि स्वामी आहेत म्हणते ना शिवचिदंबर म्हणून कामाला लागतात. असा प्रसंग एक एक दोन दोनदा परत झाला त्यांच्या बाबतीत की शिवचिदंबर स्वामी चला शिवचिदंबर म्हणायचं कामाला लागायचं. त्यांना शेजारी त्यांच्या आसपास चंदनाचा वास असा घुमायचा, म्हणजे यायचा त्यांना. मग ती म्हणायचे मंगले, म्हणजे आईचं नाव माझं, मंगले लोक स्वामी आलेत माझ्या बरोबर, चला आता काय टेन्शन घेऊ नकोस. म्हणजे त्यांची सुद्धा एवढी श्रद्धा बसली आहे की स्वामींवर की सांगता येत नाही. म्हणजे कधी जास्त त्यांचा जप नसतोय काय नाही, येत्या श्रद्धेनं भोळ्या भक्तीनं पाया पडणे, तेवढा जप करणे आणि जाणे, काय असेल ते स्वामी तुम्ही असं म्हणायचं नाही का. पण त्यांचं आज एवढं परिवर्तन झाले की त्यांनी नुसतं शिवचिदंबर म्हणलं स्वामी चला, स्वामी त्यांच्या बरोबर असल्यागत असतात काय नाही, म्हणजे मला काहीच राहत नाही आता.
हा विषय, हा एक विषय आहे माझ्या बाबतीत, म्हणजे घडलेला आमचा अनुभव. असे बरेच अनुभव आहेत. तुम्हाला आता रोजचा दिवस अनुभवाचाच दिवस आहे माझ्यासाठी. आता सांगायचं म्हटलं तर तसं म्हणजे गुरुनी इतकं काही करतात, आपल्याला जाणीव सुद्धा होत नाही त्या गोष्टीची की हे झाले आपल्या बाबतीत घडून चालले किंवा घडून गेले, आपल्या लक्षात येत नाही. काय काय दृष्टांत इतक्या म्हणजे वेगळे आहेत ते आता स्पष्टीकरण त्याचं द्यायचं म्हणले की बरंच वेळ लागणार. ते दृष्टांत असे आहेत की आता काय म्हणजे सांगता येत नाही मला स्प- ते असं व्यवस्थित तुम्हाला म्हणजे बोलता एवढी वाक्यरचना मला पण जमत नाही, पण भरपूर काय आहे, जे काय आहे ते आज साहेबांमुळे आहे. साहेबांमुळे जे आज काही भक्ती मार्ग आहे तो आमच्या घरात तो साहेबांमुळेच आहे. जे काय आज आम्ही ह्या स्टेजला आहे, इथून पुढे जे काय असेल ते सगळे साहेबच आमचे, आमच्यासाठी सर्वस्व साहेब आहेत. माझी आई तेच, माझे बाप तेच, माझा गुरु तोच साहेब, बाकी काय मला माहित नाही आता. सूचित.
शिवचिदंबर.
आवाज येतोय त्याला आवाज.
शिवचिदंबर. अं, माझी ओळख साहेबांसोबत एक चार वर्ष झाले असेल. मला पहिल्यांदा विशाल घाडगेने साहेबांजवळ आणलं. त्यावेळी माझी परिस्थिती पण बरीच डाऊन होती. बरीच म्हणजे दोन टायमाचं अन्न सुद्धा आम्हाला मुश्किल होते मिळायचं. मग हळूहळू साहेबांच्या सहवासात आलो. साहेबांनी जप करायला सांगितला. जसा जसा जप वाढत तसं माझी श्रद्धा वाढत गेली साहेबांवरची. मग मला अनुभव येत गेले. अनुभव आल्यानंतर घरची परिस्थिती जरा सुधारली. घरात पण सारखी किरकिर असायची, घरात भांडणं सारखी किरकिर. मग जसं जसं जे मम्मी परत घरातली कशी करायची, अं, सारखी ओरडायची ना, साहेबांकडे लावून देत नव्हती, काय काय साहेबांच्या नादा लागलायस. पप्पा म्हणायचे ती मावा खाणारे कोण साहेब असं असतात काय, गल्ली सगळी नावं ठेवत होती मला. पण आज असं झालंय की पूर्ण गल्ली साहेबांच्या पायात लोटांगण घालत येते. तसं पप्पा आजारी असल्यामुळे लहानपणापासून सगळी घरची जबाबदारी माझ्यावरच होती. दहावीपासून मी पिकनिक करायचो, सगळं घर सांभाळायचं. परत लॉकडाऊन पडलं, मग साहेबांनी मला स्वतःच्या मुलासारखं सांभाळलं आजपर्यंत. पूर्ण लॉकडाऊनमध्ये साहेबांनी घराचा किराणा माल साहेब मला स्वतः भरून देत होते. परत पप्पांच्या दवाखान्याचा खर्च पण साहेब बघत होते. पप्पांचा किस्सा तर असा की स- डॉक्टरांनी सांगितलं होतं की पप्पा आयुष्यभर कधीच चालणार नाही, पण चौथ्या दिवशी पप्पा हॉस्पिटलमधून फिरत होते. असा अनुभव बरेच आहेत, पण आज पहिल्यांदाच माईक समोर बोलतो, त्यामुळे बोलायचं काय धाडस होत नाही. त्यामुळे एवढंच बोलतो आणि थांबतो. शिव चिदंबर चिदंबर.